कारण भरपूर साऱ्या शेतकऱ्यांना सोलरविषयी हे प्रश्न पडलेले आहेत आणि भरपूर दिवस झाले आपण देखील लाईव्ह आलेलो नव्हतो. आणि तुमच्या ज्या काही कमेंट असतील सोलरला घेऊन, जे काही प्रश्न असतील किंवा जर काही प्रॉब्लेम असतील तर त्याविषयी वारंवार आपण या चॅनलवरती त्याचे उत्तर देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारत असता की तुम्हाला काही प्रॉब्लेम असतील, जर सोलर येत नसेल, एकाच्या नावावर दोन सोलर कधी येणार, पेमेंटचं ऑप्शन येत नसतंय, तर भरपूर सारे प्रश्न हे तुम्हाला असतील आणि त्याविषयी आपण वारंवार. या व्यतिरिक्त जर तुम्हाला काही आणखीन प्रश्न असतील तर तुम्ही विचारू शकता, त्याविषयी आपण उत्तर देण्याचा वगैरे प्रयत्न करू. तर एक जणाची कमेंट आलेली की तुम्ही सांगितलं होतं की मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेअंतर्गत एका शेतकऱ्याला दोन सोलर कसे भेटणार आहेत, त्याविषयी सांगा. तर मागेल त्याला सौर कृषी तुम्हाला एका शेतकऱ्याला दोन सोलर हे कधीच भेटत नाहीत. तर त्यात काय करावं लागतं की काय होतं, एक एखादा शेतकरी असते त्याच्या इथं एक एकापेक्षा जास्त सदस्यांच्या नावावरती शेती असते. मग त्या काळात तुम्हाला काय करायचं आहे की इतर सदस्यांच्या नावावर देखील फॉर्म भरायचे. जेवढे घरात शेतकरी आहेत किंवा जेवढे सदस्य आहेत ज्यांच्या ज्यांच्या नावावर शेती आहे त्यांच्या नावावर तुम्हाला फॉर्म भरून घ्यायचे आणि फॉर्म भरला नंतर तुम्हाला त्या ठिकाणी प्रत्येकाच्या नावावर सोलर देखील या ठिकाणी येऊ शकतं. तर आणखीन जर तुम्हाला काही कमेंट असतील किंवा तुम्हाला जर काही प्रॉब्लेम असेल तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता, ते देखील आपण सांगण्याचा प्रयत्न वगैरे केला जाईल. एका शेतकऱ्याची कमेंट आहे की नवीन website कधी येणार आहे किंवा website कधी चालू होणार आहे. मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेची आम्हाला मेसेज आलेली तर पेमेंट भरा म्हणून, परंतु पेमेंट करायला गेल्यानंतर त्या ठिकाणी पेमेंट होत नाही आणि काही ठिकाणी पेमेंट करायचे ऑप्शन देखील आलेले नाही आहेत. तर फक्त नुसता फॉर्म भरून घेतलेला आहे, नंतर तर काही येत बी नाही आहे. परत काही ठिकाणी काय झालं की फॉर्म भरून घेतलं, पेमेंट केले, परंतु त्यांना सोलर हे आलेले नाहीत. तर भरपूर साऱ्या शेतकऱ्यांना अशा समस्यांच्या किंवा असे जे काही आहे त्याच्या सामोरे जावं लागतंय. तर तुम्ही जर पेमेंट केलेलं असेल, तुम्हाला जर वेंडर सिलेक्शन आलं असेल, वेंडर सिलेक्शन करून घ्या. जर आलं नसेल तर त्या वेबसाईटवरच्या मेंटेनन्सवरती काम चालू आहे. आम्ही जरी त्यांना विचारलं कंपनीवाल्याला किंवा जाऊन ऑफिसला जरी भेट दिली तर ते वारंवार तेच सांगतात की मेंटेनन्सचं आता काम चालू आहे आणि ते काम झाल्यानंतर तुमचं लवकरात लवकर सोलर हे येईल. तर मग दोन तीन दिवसाखाली ऑफिसला चक्कर हा मारली होती मी, त्यावेळेस मी लिस्ट बघितली तर तिथे जवळपास आमच्या तालुक्यामध्ये एक जवळपास एक वीस ते तीस हजार फॉर्म होते आणि त्या अंतर्गत त्यांची छाननी देखील चालू होती. मग आम्ही आमच्या एका मित्राचं नाव बघितलं की ते त्याचं कधी येईल सोलर, तर त्या ठिकाणी त्याचं जवळपास एक दोन तीन हजार फॉर्म त्याच्या पुढं होते. मग ते म्हणले की आणखीन इथून पुढे छाननी चालू आहे, छाननी झाली की दोन एक महिन्यामध्ये तुमचं सोलर हे त्या ठिकाणी येतील, इन्स्टॉलेशनला वगैरे लोक येतील असं त्यांनी सांगितलं होतं. या व्यतिरिक्त तुम्हाला काही कमेंट असेल तर तुम्ही त्या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता, कारण त्याचा उत्तर देखील देण्याचा तुम्हाला प्रयत्न हे केला जाईल. म्हणजे तुमचे जे जर काही प्रॉब्लेम असतील तरी देखील सॉल्व्ह होतील. व्हिडिओला लाईक केलं नसेल करून घ्या, कारण असंच नवीन काही अपडेट आलं शेतीविषयक तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न देखील या ठिकाणी केला जातो. आणि जर काही कमेंट असेल तुम्हाला विचारू शकता तुम्ही, त्यानुसार आपण व्हिडिओ देखील बनवत असतो.
जर काही कमेंट आहेत तर विचारा तुम्ही. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सर्वप्रथम तर करून घ्या, कारण असंच काही नवीन अपडेट आलं तर तुमच्यापर्यंत पोहोचवलं जातं. एका शेतकऱ्याची कमेंट आली की माझं आधार कार्डवर नाव आहे ज्ञानोबा आणि सातबारावरती नाव नाव आहे माऊली आहे. मग समजा आता वेगवेगळं नाव व्हायला लागलं तर मी फॉर्म भरू का? जर भर भरता येत नसेल तर काय करावं लागेल, असं त्याची कमेंट होती. तर तुम्ही फॉर्म भरते वेळेस काय करायचं आहे, एकतर आधार कार्ड अपडेट करून घ्यायचं किंवा आधार कार्डवर नाव वगैरे चेंज करून घ्यायचं आहे. कारण काय होतंय त्यावेळेस जो जेव्हा तुम्ही फॉर्म भरायला जाताल त्यावेळेस तुमचं त्या ठिकाणी नाव वेगवेगळं असल्यामुळं वेगवेगळ्या शेतकरी हा त्या ठिकाणी ग्राह्य धरला जातो आणि त्यामुळे तुमचं त्या ठिकाणी फॉर्म भरपूर दिवस होल्डवर पडेल. एक तर तुमचा टाइम टाइम पण वेस्ट होणार आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला ते सोलरसुद्धा भेटणार नाही. म्हणून तुम्ही काय करायचं आहे, जर तसं काही प्रॉब्लेम झालेला असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला ते आधी सॉल्व्ह करून घ्यायचं, ते अपडेट करायचं. अपडेट केल्यानंतरच तुम्ही त्या ठिकाणी फॉर्म भरायला जायचं आहे किंवा तुम्ही त्या ठिकाणी फॉर्म भरून घ्यायचा आहे. कारण तसाच फॉर्म वगैरे काय भरून घेऊ नका. सात बारा ऑनलाईनचा चालतो का सात बारा त्या ठिकाणी तलाट्याकडलाच चालतो, असं एक कमेंट आली ती. तर सात बारा त्या ऑनलाईनचा जरी असेल तरी त्या ठिकाणी तुम्हाला चालतो, परंतु तलाट्याकडला असेल तर अतिउत्तमच आहे, कारण तलाट्याकडले सातबारा कधी पण चांगलाच राहतोय आणि त्या ठिकाणी अपलोड केल्यानंतर तुम्हाला नंतर प्रॉब्लेम देखील काही येणार नाही. त्यामुळे तुम्ही होईल तेवढं तर तलाट्याकडला सातबारा अपलोड करा, म्हणजे तुम्हाला त्या ठिकाणी प्रॉब्लेम येणार नाही आहे. वारंवार री अपलोड सातबारा म्हणून देखील ऑप्शन येतोय, असं कमेंट येत होत्या शेतकऱ्यांच्या की आम्ही एकदा अपलोड केला सातबारा, दोनदा केला तरी पण.
काय शेट द्या एखाद्या वाल्याची पिशवी जात तुम्ही.